वंदे मातरम संघटनेची जिल्हास्तरीय पुस्तक दहीहंडी सासवड इथं मोठ्या उत्साहात केली साजरी. वंदे मातरम संघटनेनं ज्ञानदानाचा प्रसार संपूर्ण देशभर व्हावा याकरता सण करू साजरे, माध्यम जरासे वेगळे या संकल्पनेअंतर्गत सालाबादप्रमाणे यावर्षी सासवड येथील Shivaji English Medium School and Junior College इथं राष्ट्रीय एकात्मतेची पुणे जिल्हास्तरीय पुस्तक दहीहंडी साजरी केली. यामध्ये समाजोपयोगी सर्व प्रकारचे सर्व क्षेत्रातील तब्बल 11,000 पुस्तके दान करण्याचा मानस संघटनेनं पूर्ण केला. यामध्ये पुस्तके Shivaji English Medium School and Junior College, Saswad यांना भेट स्वरूपात देण्यात आली. सध्याच्या युगामध्ये तरुण पिढीला योग्य मार्गाकडे घेऊन जाण्याकरता समाजाला पूरक असेल अशा प्रकारे सण साजरे करण्याकरता वंदे मातरम संघटना सदैव अग्रेसर असते. तसेच देश पातळीवर कार्य करत असताना अनेक मोठमोठ्या प्रश्नांवर वंदे मातरम संघटना सतत कार्य करत असते. या कार्यक्रमास यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून मंगेशजी घोणे, प्रमुख विश्वस्त, श्री मार्तंड देवसंस्थान जेजुरी, राजेंद्र खेडेकर, विश्वस्त, श्री मार्तंड देवसंस्थान जेजुरी, ॲडव्होकेट विश्वास पानसे, विश्वस्त, श्री मार्तंड देवसंस्थान जेजुरी, रेणुका सिंग मर्चंट, प्राचार्य, Shivaji English Medium School and Junior College, Saswad, Anil Patil, Shivaji English Medium School and Junior College, Saswad, Doctor Balasaheb Bhagat, प्राचार्य, मणिभाई देसाई कॉलेज, उरळी कांचन, इस्माईल सय्यद, प्राचार्य, Purandar High School and Junior College, Saswad, Balwantrao Garud, Sachin Jamge, प्रदेशाध्यक्ष, वंदे मातरम संघटना, महाराष्ट्र राज्य, विठ्ठल सोनवणे, शहराध्यक्ष, जेजुरी शहर शिवसेना शिंदे गट उपस्थित होते. प्रसिद्ध शिवव्याख्याते निलेशजी जगताप यांनी संस्कृती आणि विचारधारा यावर व्याख्यान दिले. तसेच सर्व उपस्थित पाहुण्यांनी, प्राचार्य तसेच सर्व शिक्षकवृंद यांनी या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचं तोंड भरून कौतुक केले. ही पुस्तकांची दहीहंडी शाळेतील मुलांनी फोडून पुस्तकांमधून प्राप्त होणारी ज्ञानगंगा आत्मसात करण्याचा पण केला. कार्यक्रमाचं नियोजन वंदे मातरम संघटनेचे जिल्हाध्यक्ष जहीर मुलानी, पुणे जिल्हा कार्याध्यक्ष विक्रम माळवतकर, पुरंदर तालुका महिला अध्यक्ष स्वातीताई बारभाई, जेजुरी शहर अध्यक्ष श्रीकांत पवार, अमित वाल्मिकी, कुणाल यादव, संजय टेकवडे, रसिक जोशी, शलाकाताई मोरे यांनी केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शीतल बोरुडे मॅडम यांनी केले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक गणेश भुजबळ यांनी केले. अध्यक्ष जहीर मुलानी यांनी पाहुण्यांचं आभार मानले. DSP news live, Indapur प्रतिनिधी विक्रम माळवतकर.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.